गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगरमध्ये शांतता समितीची बैठक पार पडली. या बैठकीला शहरातील विविध जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, सदस्य तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी जयंती उत्सव शांततेत साजरा व्हावा यासाठी महत्त्वाच्या सूचना आणि मार्गदर्शन करण्यात आलं. बैठकीत पोलीस बंदोबस्ताची तयारी, सुरक्षा यंत्रणा, ध्वनी प्रदूषण नियमांचं पालन करण्याचे आवाहन पोलिसांनी केले. तसेच जातीय सलोखा आणि सामाजिक ऐक्य विषयावर चर्चा झाली. परिमंडळ 4 पोलीस उपायुक्त सचिन गोरे आणि पोलीस निरीक्षक तसेच सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बरोबर आहे. आज उल्हासनगर झोनमधील शांतता कमिटीची मीटिंग आपण आयोजित केली होती. यामध्ये उल्हासनगर डिव्हिजनचे सर्व शांतता कमिटीचे सदस्य हजर होते. त्यांना आगामी हनुमान जयंती आणि माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने त्यांच्या काही सूचना होत्या, त्या आम्ही ऐकलेल्या आहेत. त्याप्रमाणे पुढील आम्ही कारवाई करत आहोत. शिवाय आपल्या ज्या प्रशासनाच्या वतीने जनरल सूचना होत्या ते त्यांना देण्यात आलेल्या आहे. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करून घेतो. सर्वांना सर्वप्रथम मी माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना आवाहन हेच आहे की ज्या पोलीस प्रशासनाने दिलेल्या सूचना आहेत त्यांचं तंतोतंत पालन त्यांनी करावं आणि प्रत्येक जी मिरवणूक असेल किंवा कार्यक्रम असेल त्याची परवानगी घेऊनच त्यातील दिलेल्या अटी शर्तीप्रमाणेच हा जो सण आहे तो उत्साहात साजरा करावा, हे याबद्दल आवाहन करण्यात येत आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji.
अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.